जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर बांधवांनो, की औसा ह्या तालुक्यातील उजनी ह्या गावात मुख्यमंत्री आले होते आणि तिथल्या काही शेतकरी बांधवांनी विचारलं की मदत तुम्ही कितपर्यंत करणार आहो आणि काय करणार आहो. त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की 8,000 रुपये हेक्टर. तर ही आम्हाला भीक घालू नका मुख्यमंत्री साहेब, आम्ही भीक मागत नाही, आमची नुकसान जी भरपाई झाली ती मागतोय. आणि ज्या बांधवांनी ही तक्रार केली आणि ज्या बांधवांनी ही विचारलं तर त्या बांधवावर असा आरोप करण्यात आला की ह्या राजकारणी आहे आणि पोलिसांनी त्याला ढकलत ढकलत पुढे नेलेलं दाखवलं. तो पुरावा माझ्यापाशी सुद्धा आहे. तर बांधवांनो, तुम्ही मनात खच्चीकरण करून घेऊ नका. तुमच्या पाठीशी खंबीरपणे ही तुमची बहीण आहे. जर तशी वेळच आली तर मी आमरण उपोषण करीन, पण माझ्या शेतकरी बांधवांना ही न्याय भेटवून देईनच, ही माझा शब्द आहे. माझं नाव मंदाकिनी रामकिसन बारकुल, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. तर मी येणाऱ्या काही थोड्या दिवसात येरमाळ्या या गावात मी आमरण उपोषण करणार म्हणजे करणार 100% आणि माझ्या शेतकरी बांधवाला हा न्याय भेटवून मी देणार. पण कुणीही बांधवांनी टोकाचे पाऊल उचलू नये, कारण की आपलं कुटुंब, आपली फॅमिली ही उघड्यावर पडती. तर माझी फक्त तुमची बहीण म्हणून मी एक कळकळीची विनंती करते, कुणीही टोकाचं पाऊल उचलू नका, फक्त खंबीरपणे मला साथ द्या. तुमची बहीण म्हणून मी नक्कीच तुम्हाला न्याय भेटवून देईल. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा कोटी कोटी मराठा. जय जवान, जय किसान.